आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तुम्ही लक्षात घ्या. महत्वाचं अहो मग हे पहा, मला एक सांगा, तुम्ही या गोष्टी सांगतात
बाथरूमला जाळी लावली तर कशाला जाईल कचरा? नाही जाणार.
तुम्ही सगळ्या घरांना बाथरूमला जाळ्या लावून देणार आहेत का?
ना ती जबाब हा हे हे तुम्ही
नाही नाही, तसा विषय नाही.
म्हणजे तुम्ही लावणार आता माझ्या घरी बाथरूम बाथरूमला जाळी नाहीये.
सांगा ना आम्हाला. हे सांगा, मला एक सांगा, ड्रेनेज लाईन चोकअप झाल्यावर हे पहा तुम्ही
मला बोलू, मला ऐका ऐका, हे बघा, मला माझा
साहेब हे
आम्हाला हे सांगा.
माझा कॉम्प्लेट आहे.
बघा, अहो ऐकून घ्या, यांच्या सगळ्या येडेपणाचे धंदे आहेत.
हा, ड्रेनेज लाईन ड्रेनेज लाईन choke up झाल्यावरती ती
सगळं तुम्ही सगळ्याकडे कारणीभूत तुम्ही आहे. त्या मालेगाव मालेगाव शहराचा सत्यानाश करणारे तुम्ही आहे.
मी सगळ्या
हे आम्हाला येऊ नका नको.
ती चोकअप झाल्यावर ती दुरुस्त करण्यासाठीची व्यवस्था कशी तुम्ही करणार?
आम्हाला सहा इंची आठ इंची पाईप चालणार नाही, बाकीचं आम्हाला नाही पाहिजे काही. नाही साहेब, नाही पाहिजे आम्हाला ते.
हा, अहो
समजून तर घ्या ना, असं नाही.
तुम्ही असं सांगता कचरा टाकणार साहेब, मला एक सांगा,
मला पालिकेने जे पाणी दिलंय सर, माझ्या घरी बोरिंग आहे, त्याचं पाणी कुठे जातं?
जर ड्रेनेजची तुमचं आमचं म्हणणं आहे पावसाचं पावसा पावसाचा पाण्याचा विषय दूर ठेवू, ड्रेनेजची लाईन चोकअप झाल्यावर ती दुरुस्त करण्याची व्यवस्था काय?
साहेब प्रत्येकाच्या घरामध्ये बाथरूमला जाळी आहे, हे कशावरून आपण सिद्ध करणार? हा, सर्वसाधारण कुटुंबाचा जर सा- साधा बाथरूम असला तरी जाळी.
बोला, एक मिनिट.
त्यांच्याकडनं सात वर्षामध्ये ईदगाह ग्राउंडचं पाणी गेलं नाही आणि हे ते पाणी चेंबर मधून पाणी टाकणार आहे.
बोला लवकर. सुशांत.
हा काका,
आमचे मालेगावचे इंजिनियर
सभागृहात बैठक घ्या. आणि साहेब, ही लाईन ही लाईन बुजण्यासाठीचा लोक
आणि तिथे ही योजना सक्सेस झाली बरं का साहेब? ही सक्सेस झाली, डेमो करून दाखवू आम्हाला, डेमो करून.
पहिले शंभर दोनशे कोटींची वाट लागून गेलेली. माता की भारत माता की भ्रष्टाचार मुक्त मालेगाव, भ्रष्टाचार मुक्त मालेगाव. Match fixing, match fixing, अरे मॅच फिक्सिंग. मुलं त्या टिपणीनुसार एकमेकावर टाकतात. उदाहरणार्थ तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, हजार ते बाराशे कोटी रुपयाचा प्लॅन आपला म्हाडाचा घरकुल योजना या आमच्या बाजूला बसलेले आमच्या शहर अभियंत्याच्यामुळं बट्ट्याबोळ झालेला आहे. त्याचा पहिला नॉस असा होता की संपूर्ण ओपन प्लेस खाली करायचे, संपूर्ण मोठे मोठे रोड जे आहेत ते खाली करायचे, सगळे कुठला डीपी रोड खाली झाला नाही. आमची बाराशे कोटी रुपयाची योजना बट्ट्याबोळ झाला. आम्हाला मोदी सरकार आलं, अमृत योजना अंतर्गत पाईपलाईन दिली. यांना कळलं पाहिजे होतं की आपण दोन वर्षापूर्वी अमृत योजना आणण्याच्या पहिले आपण सगळे बहात्तर अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाची पाईपलाईन आपण आम्ही लोखंडी टाकलेली होती.
U D S F D U D S
यांना कळलं पाहिजे, यांनी तो सगळा पैसा प्लास्टिकवर खर्च केला आणि एम बी रेकॉर्ड केला आणि संपूर्ण ध्यानाचा काळा पाईप टाकून ठेकेदाराचं भलं केलं, यांचं भलं केलं त्यांनी. तिसरी आमची योजना आहे की मोसम नदी सुधार योजना. अनेक पैसा मोसम नदी सुधार योजनेमध्ये येतोय. तर मोसम नदी सुधार योजनाचं बघा, आमचे रामदास बोरसे कायम रक्त मिश्रित पाणी, कायम रक्त सॉरी लढू राहिले की दहा वर्षापासून का लढू राहिले?
गेल्या दहा वर्षापासून लढाई चालू आहे, अजून न्याय नाही मिळत.
तर त्याच्यानंतर तुम्ही जे युती प्रोसेस ध्यानामध्ये मोठ्या केमिकल कंपन्या चालू आहे त्याच्यासाठी ते पाप झाकण्यासाठी तुम्ही महानगरपालिकेचा म्हणा, पीडब्ल्यूडीचा म्हणा पैसा खर्च केला आपल्या मालेगाव महानगरपालिका ऐकतरी. तो प्रोजेक्ट तुम्हाला सांगतो सिमेंट गटारचा फेल झालेला, आत्ता जाऊन बघा चालू प्रोजेक्ट आहे या दोन वर्षाचा कालावधीचा. त्याच्यानंतर आत्ता चालू मी ज्या प्रभागात राहतो ईदगाह मैदानचं मी गेल्या दोन हजार सोळाला मी इथं आंदोलन केलं, यांनी त्या आंदोलनाचा माझा मजाक उडवला. पंचवीस लाख रुपये मी जनरल फंडात धरलेले होते. जनरल फंडात धरत असताना यांना फार शोक आहे, काही बी कुठली बी गोष्ट फंड उरला का तो तात्काळ कसा वर्ग करायचा, अधिकार मस्त अधिकारी जे आहेत का मस्तपैकी ते बोलून घेतात सत्ताधाऱ्यांना आणि त्यांना हे सगळे आयडिया देणार हे आपले लोक. त्याच्यात महत्वाचा रोल कैलास बच्चा यांचा शहर अभियंताचा. हे आयडिया देतात, हे ते सगळं बजेट वर्ग करण्याचे सगळं प्लॅनिंग देतात आणि बजेट वर्ग करण्यात खालून पाहिले की यांचं हे कुठं अटकत नाही, अटकतात ते बांधांचे पोरं आणि संबंधित जैन साल्याच्या जैनला बी अक्कल नाही, त्यांचाही दोन टक्का ठरलेला असल्यामुळं ते मस्त ओन निपटून घेऊ बा, काय बला बिला आली ना दोन टक्क्याचं कमिशन निपटून जातं त्यांचं. तर ते दोन हजार सोळाचा माझा बजेट, तो बजेट वर्ग केला, मी कोर्टात गेलो तरी यांना अकल आल्या नाही, त्यांनी काम ते आत्ता चालू केलं. त्यांना त्रास होईल असं काम करू नका. त्या मार्केटवर आम्ही एक वर्षापासून त्रास आहे. हे मी आंदोलन का सोडले की तुमच्यासारख्याला आम्ही आंदोलन केले का तुम्ही लगेच एस्टिमेट बनवता आणि कपडा मारणाऱ्या म्हणजे हॉटेलवर कपडा मारणाऱ्या पोरांना ठेकेदार करता, त्यांना लगेच ठेका देता तुम्ही आणि ते चालू ते तो लगेच बकरा होऊन जातो दोन वर्षामध्ये.
विनंती करतो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यांना सर्वे हा कोणी केला, महापालिकेने केला, कोणी केला आणि कशा पद्धतीने केला आणि कोणाला विश्वासात घेतलं. समजा मी आता मालेगावचा रहिवासी आहे, माझ्या कॉलनीमध्ये तुम्ही सहा इंची गटर टाकतायत, तुम्ही माझ्या कॉलनीतल्या माझ्या परिसरातल्या लोकांना बोलवलं का, त्यांना विचारलं का, किंवा स्थानिक तिथे जर वार्डाचा कोणी नगरसेवक असेल, लोकप्रतिनिधी असेल, तुम्ही त्यांना विचारलं का? म्हणजे ही तुमची मनमानी, ही दादागिरी, आणि ही दादागिरी तुम्ही कोणाच्या जीवावर करताय? ज्या मालेगावच्या जनतेने तुम्हाला सगळं भरभरून दिलं त्या जनतेची तुम्ही फसवणूक करायची. आज तुम्ही मालेगावात आल्यानंतर सगळ्या लोकांना असं अपेक्षा आहे तुमच्याकडनं की आयुक्त चांगले आहेत आणि आपल्या मालेगावचा विकास होईल. आता आम्ही याला विकास म्हणायचं का? सहा इंची लाईन म्हणजे काय? हे करा, सहा इंची आणि आठ इंची ही लाईन चालणारच नाही साहेब. दहा इंची बारा इंचीच्या पुढे लाईनी पाहिजे. म्हणजे आजचा प्रॉब्लेम असा आहे की आपण आता बऱ्याच ठिकाणी रस्त्यांवर आपलं निसर्गाचं पाणी असतं, ते पाणी त्याच्यात जाणार नाही, म्हणजे पाणी सोडायचं कुठे? सगळ्या ठिकाणी तेच प्रॉब्लेम आहेत. पाऊस जर खूप झाला की रस्त्यावर पाणी असतं, मग आपल्या अधिकाऱ्यांना फोन करायची, ती गाडी मागवायची, ते पाणी उचलायचं, म्हणजे काय म्हणजे वर्षानुवर्ष हेच धंदे करायचे का?
लक्षात घ्या महत्वाचं.
बाथरूमच जाळी लावली तर कशाला जाईल कचरा?
अहो मग हे पा, मला एक सांगा, तुम्ही या गोष्टी
नाही जाणार.
नाही तुम्ही सगळ्या घरांना बाथरूमला जाळ्या लावून देणार आहेत का?
सांगतात अतिक्रमण, हा हे हे तुम्ही
नाही नाही, तसा विषय नाही.
आणि तुम्ही लावून देणार आता माझ्या घरी बाथरूमच्या बाथरूमला
सांगा ना आम्हाला, हे सांगा, मला एक सांगा, ड्रेनेज
मला बोलू,
जाळी नाही
लाईन चोकअप झाल्यावर
मला ऐका ऐका, हे बघा, मला
हा
हे पा तुम्ही
माझा
साहेब, हे
आम्हाला हे सांगा,
माझा कंप्लेंट होईल.
बघा, ओ ऐकून घ्या, यांच्या सगळ्या येडे बनावायचे धंदे आहेत.
हा ड्रेनेज लाईन ड्रेनेज लाईन choke up झाल्यावरती ती
तुम्ही सगळ्यात मोठे कारणीभूत तुम्ही आहेत. मालेगाव मालेगाव शहराचा सत्यानाश करणारे तुम्ही आहे.
मी सगळ्या मी
हे आम्हाला योजना नका दाखवू, आम्हाला सहा इंची आठ इंची पाईप टाकणार
ती चोकअप झाल्यावरती दुरुस्त करण्यासाठी.
हो साहेब, दस साल समजून तर घ्या.
नाही बाकीचं आम्हाला नाही पाहिजे काही. नाही साहेब, नाही पाहिजे आम्हाला ते. तुम्ही असं सांगता कचरा टाकणार साहेब.
पॅराग्राफ आहे. ह्या विकास आराखड्यात जर कारवाई नाही झाली, हे सगळी चूक शहर अभियंताची, तर शहर अभियंता सर आम्ही तुमच्या रिटायरमेंटचा टाईम तुम्हाला दोघांवर मुंबई हायकोर्टात रिट पिटिशन दाखल करू आणि त्यांची तर सस्पेन्शन तर आम्ही आजच सगळ्यांच्या वतीने मागतोय. पण तुमच्यावर देखील या फालतू तुम्हाला काहीच त्याच्यात मिळालं नाही, काही घेणं देणं नाही तुमचं. तुम्ही आल्यानंतर योजना आलेली, तर तुम्हाला चुकीची माहिती दिली आहे या विकास आराखड्याबद्दल तुम्हाला देखील माहिती आहे.
त्यांना मिसब्रीफिंग होती साहेबांना चुकीची माहिती मिळते.
तुम्हाला बोलायला लावता या असं सांगा तसं सांगा, तुम्ही बी आम्हाला येण्यासारखी माहिती देता की सकाळचाच फ्लोअरचं पाणी त्याच्यात जाणार. मी वर्धमान नगरमध्ये ती गटर बंद पाडली, एका बंगल्याचा आउटलेट आठ इंची आणि तुम्ही सहा इंची ती अगरबत्ती त्या तिथं टाकू राहिले. म्हणजे सगळे धंदे बंद झाले पाहिजे.
मालेगांव आउटर सिटी की सबकी बात. आज मालेगांव के अंदर पानी बारिश का जाने के लिए जगह है ही नहीं. आज लोगों के घर में पानी घुस रहा, अभी दोपहर को भी अपनी बात हुई. ये गटर से बनाने से अपना इसका मसले का हल हो जाएगा क्या? एक सवाल का जवाब दे दो. पूरे मालेगांव की बात है क्या? उसके अंदर एक जगह की बात नहीं है कि ये गटर का जो पानी हो रहा, तुम सिर्फ बाथरूम और टॉयलेट का ये सिस्टम निकाल रहे, जो दूसरा पानी बहता है ये तो गटर वैसी ही रहेगी. फिर वही गटर में कचरा लोग डालेंगे, वही गटर के अंदर कचरा निकालेंगे. इसका अर्थ क्या कि अपन भुयारी गटर जो बना रही, इसका अर्थ ही नहीं है ना साहब कि चलो भाई
बरोबर,
साहब ऐसा नहीं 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 नहीं
इसका अर्थ तो रहेगा, इसका अर्थ तो नहीं आ रहा ना.
हे सोल्युशन ही नाही.
नहीं नहीं मैं नहीं मैं, मैं बोलता हूँ.
बरोबर.
बंद, भुयारी गटर बंद, मालेगावचा अत्याचार, मालेगावचा भ्रष्टाचार.
औरंगाबाद दीगर सिटियां जो भारत सरकार ने ये योजना दी है, जो गली के अंदर से पाइपलाइन जाती है वो चौबीस इंच की है, वो चौबीस इंच की है। जो मेन लाइन है, जो मेन लाइन जाती है वो पांच फीट की है। मालेगांव शहर के अंदर में बिल्कुल सड़ा हुआ पाइप जो बच्चा ऐसे दबाए तो पटाखे की तरह फूट जा रहा है। छह इंच का पाइप डाल रहे हैं गलियों के अंदर, और एक गली के अंदर कम से कम दोनों तरफ से सौ घर है। उन सौ घर का कनेक्शन उस छह इंच की पाइप में चार इंच का कनेक्शन उसमें आ रहा है। तो आप बताओ, क्या वो पानी निकलेगा?